तुमच्या गोरगरिबाचं नाही, हे धीरूभाई अंबानी, अडाणी अंबानी याचं सरकार आहे. तुम्ही जितकं गाळात घालणार तितकं ते गाळात घालणार आहे. ही तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे गोष्टी. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण संघर्ष संघर्ष करून आतापर्यंत इथपर्यंत आलो. ज्या हजार दोन हजार दोन हजार एकवीस ला आपल्याला शासनाच्या तिजोरीतून एक रुपया सुद्धा मिळत आलो आणि आपण शासनाच्या नाकावर टिचून आपण आज हजार रुपये पगार करतो, हे आपण विसरायला नाही पाहिजे. आता दहा टक्क्याचा विषय तुम्हाला मी सांगतो. शासनाने काय केलंय, सेवक भरती बंद केली, चपराशी एकही भरायचा. काय करायचं दहा टक्के जाऊन ते दहा टक्क्याची यादी त्याला काय कोण द्यायचंय का? दोन हजार एकोणीस मध्ये का भरलाय सांगतो तुम्हाला. काय ते दहा टक्के जाऊन काय उपयोग आहे सांगा ना मला. एक एक आता कालच्या याच्यात यादीत दोन पन्नास साठ लोक वयामुळे कमी झाले. अरे तुम्हाला आहे काय मान्य सगळं करतो, तरी तुम्ही त्या अजिबात तुम्हाला ते जास्त वाटेल. फक्त पगार कधी, फक्त पगार कधी, अशा ह्या सगळ्या गोष्टी हा मेळावा घेतलेला आहे. तरी
धन्यवाद तात्या मामा. यानंतर
बोला.
या ठिकाणी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित असलेले उत्तम गीते, परळी तालुका अध्यक्ष, ग्रामपंचायत संघटना यांचा सत्कार या ठिकाणी कांबळे हे करतील. कांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी गीते साहेबांचा सत्कार करावा.
नंतर अध्यक्षाचं नियोजन आहे. माझा फोन तिकडे का?
भाषण करते.
नाही, नाही करणार. ए, बसलेल्यापैकी बोलायचं कोणाला दोन शब्द?
मी अशी विनंती करतो, आपल्या बसलेल्यापैकी जर कुणाला काही अडचणी मांडायच्या असतील त्यांनी समोर येऊन मांडावे बसलेल्यापैकी.
अंबाजोगाई तालुक्याचे आहेत ना? वायबाचे कोण आहे? वायबाचे कोणी आले का अंबाजोगाई? ते आता आलेले, आता आलेले.
परळीचे परळी
परळीचेच आहेत का? ते अंबाजोगाई वायबाचे येणार होते, ते ते गरज होते.
आले नाही.
ते आलेले पैकी कोण बोलणार आहे का बोलते?
नाही.
या ठिकाणी आपले प्रमुख मार्गदर्शक नामदेव दादा चव्हाण सर, जिल्हा सेक्रेटरी यांना विनंती करतो की आपलं दीप मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, मंचकावर विराजमान असलेले सर्व सन्माननीय पुढारी, लोकप्रतिनिधी, ज्यामध्ये या गावचे सरपंच साहेब आहेत. तुमचं कुठलं गाव?
दोन गाव, दोन गाव.
दोन गावचे सरपंच साहेब आहेत. याशिवाय भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे अतिशय लढाऊ कार्यकर्ते भाई मोहनराव गुंग, आमचे गेवराईचे यासीन, परळीचे उत्तम गीते,
या.
या गाडी
अंबाजोगाईचे शेषराव माचवे, दारूचे देशमाने आणि भारती
पुढे या, पुढे.
आताच या ठिकाणी नेहमी उशिराच येतात ते सचिन गाडेकर, ते कधीच वेळेवर येत नाही, कधीच वेळेवर येत नाही.
एक दिवस लेट, एक दिवस लेट, एक दिवस लेट.
नाही नाही, एक दिवस लेट तर दुसऱ्या कार्यक्रमाला येते, प्रत्येक कार्यक्रमात ते लेटच येणार. त्यांचं नाव सचिन गाडेकर, त्यांचा सत्कार करून घ्या. सचिन गाडेकर माजलगाव. हा, उशिरा
या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सचिन गाडे, तालुका अध्यक्ष माजलगाव यांचा सत्कार कल्याण चाटे हे करतील.
गाडेकर कोण आहे?
या ठिकाणी शेख गुलाब कार्याध्यक्ष यांचा सत्कार दीपक गायकवाड हे करतील. पिंपरी. चला.
उपस्थित सर्व सन्माननीय सदस्यांचे नावं घेऊन झाले आहेत. समोर बसलेले केज आणि अन्य तालुक्यातील आलेले ग्रामपंचायत कर्मचारी बंधू, प्रास्ताविकामध्ये एम एस कांबळे आणि त्यानंतर कॉम्रेड कल्याण चाटे यांनी या मेळावा आयोजनाच्या संबंधामध्ये ज्या आपली खंत व्यक्त केली याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. मी अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आपल्या या सगळ्या अकरा तालुक्यांच्या मध्ये आपली जी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ नावाची संघटना आहे त्यापैकी केज तालुक्यात सतत संघटनात्मक कृती काही ना काही सातत्याने होत असते. त्यांच्या बैठका होतात, त्यांचे मेळावे होतात. केजच्या मेळाव्याला धारूरचे लोक येतात, परळीचे लोक येतात, माजलगावचे लोक येतात, पण त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये ते काही अशा प्रकारचा उपक्रम घेताना मला दिसत नाही. जर आदर्श घ्या ना, जरा आदर्श घ्या ना. म्हणजे दुसऱ्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन कार्यक्रम बघणे आणि अशा प्रकारचा कार्यक्रम आमच्याही तालुक्यामध्ये होतोय की नाही याची जरा खातरजमा करून घ्या ना. आणि म्हणून सर्वांनी केज तालुक्याचं भरभरून कौतुक केलं पाहिजे, टाळ्या वाजवल्या पाहिजे केज तालुक्यात. आणखी एक खंत व्यक्त केली की आम्ही रात्रंदिवस संघटनेच्या कामासाठी रस्त्यावर आहोत. स्वतःच्या कुटुंबाची कामं बाजूला सारून संघटनेच्या कामासाठी आम्ही पंचायत समितीमध्ये असतो. या मेळाव्याच्या तयारीसाठी गेले पंधरा दिवसापासून हे दोघं कांबळे आणि चाटे सतत काही ना काही ऍक्टिव्हिटीमध्ये आहे, आयोजनामध्ये आहे. तरी सुद्धा लोक
फोन बंद करा, फोन जरा सायलेंट करून टाका फोन.
कुणाच्या मुलीचं नाव ठेवायचंय, कुणाला शेळ्या बाजाराला न्यायच्या, कुणाच्या भावाला पाहुणे आलेले आहेत, म्हणजे कांबळ्याला आणि चाट्याला नातेवाईकच नाही, त्यांना पोरगी नाही, पाहुणे नाही, काही नाही. ज्यावेळेस संघटनेचा कार्यक्रम असतो त्यावेळेस आपल्या घरच्या कामाला सुद्धा बगल दिली पाहिजे ना, तो नुसतंच बोलायचं नाही, कार्यक्रम चांगला घेतला पाहिजे. पण चांगल्याच्या पाठीमागं हे चांगलं करण्यासाठी ज्या लोकांनी आदर्श नाही, त्यांचं काही अनुकरण करायचं नाही. ते नियमित बैठका घेतात, नियमित वर्गणी गोळा करतात, नियमित वर्गणी जिल्ह्याला देतात, गोळा केलेली वर्गणी तालुक्यात खर्च करतात. हा जर आदर्श आपण घेऊयात ना. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या तालुक्याच्या या पुढारपणाचं अभिनंदन करतो. मी असं म्हणेन, या तालुक्यातून कमी प्रतिसाद भेटलेला आहे. ही जी काही उपस्थिती आहे याच्यामध्ये अर्धे अधिक दुसऱ्या तालुक्यातले लोक आहेत, पण मला खात्री आहे कांबळे आणि चाटे जे गैरहजर आहेत त्यांना अशा दिवशी सोडणार नाही, त्यांचे ते हजेरी घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण हे बरोबर करता येत नाही त्या लोकांसाठी, त्यांना तो अधिकार आहे. जे गैरहजर लोक आहेत त्यांना विचारण्याचा अधिकार चाटेंना आणि कांबळेला आहे, त्याची मला जाणीव. आणि म्हणून मित्र हो, मी केज तालुका वगळता अन्य तालुक्यातले जे लिडरशिप या ठिकाणी आलेली आहे, आहेत चांगले लोक आहेत, त्यांनी जरा आदर्श घ्यावा, केजचं अनुकरण करावं. ठीक आहे, शंभर नाही जमले पन्नास, पन्नास नाही जमले पंचवीस, प्रयोग तर करा. करतच नाही. वर्गणीसाठी सुद्धा दहा वेळेस फोन करावा, बैठकासाठी फोन करून सुद्धा बैठका लागत नाही. मग काय करता तुमच्या तालुक्यामध्ये तुम्ही? याचा आपण आढावा घेण्याची आवश्यकता आहे. तर तुम्ही तिकडे गोड, आम्ही तिकडे गोड, आम्हाला वाटतं बाबा चांगलं चाललंय, तुम्हाला वाटतं तसंही चांगलं चाललंय, पण खरंच चांगलं चाललंय की संघटनात्मक पातळीवर काही काही उण्या उणीवा निर्माण झाल्या त्या बघण्याची हे बघण्याची आवश्यकता आहे, हे बघण्याची आवश्यकता. आणि हे बघत असताना नियमित बैठका, गोळा झालेली वर्गणी, या सर्व बाबींचा विचार आपण त्या तालुक्यामध्ये करणं आवश्यक आहे. नाहीतर मग बोलायचंच नाही. मी काय करायचं तुम्ही बोलायचं नाही, आणि तुम्ही काय करायचं मी बोलायचं नाही. हे असं गुपचूप मामला काही कामाचा नाही. आणि असाच गुपचूप मामला जर आणखी आणखी वर्ष दोन वर्ष आपण रेटत राहिलो तर आणखी दोन वर्षांनी आपली संघटना होती का नव्हती अशा प्रकारचे एक संभ्रम निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. ते दुरुस्त करूया, हे आपण दुरुस्त करू. याच काळामध्ये काही दलाल संघटनामध्ये घुसलायत ना, दहा टक्क्याच्या नावानं एरियर्स काढतो म्हणून, वेगवेगळे खोटे आश्वासन देतो म्हणून आपल्याकडे लोक शंभर आणि पाचशे रुपये वर्गणी देत नाही, पण असं दलाल लोकांकडे हजार हजार, दोन दोन हजार, तीन तीन हजार, पाच पाच हजार लोक द्यायला लागले ना. हे कशाचं द्योतक आहे? हे आपल्या निष्क्रियपणाचं द्योतक आहे. आपण योग्य वेळी योग्य भूमिका घेऊन संबंधित कार्यालयामध्ये जात नाही, त्याचं ते द्योतक आहे. आणि म्हणून सरकारने जे आपल्याला दिलेलं आहे ते अधिकाऱ्याच्या छाताडावर बसून कसं मिळेल? माझ्या.